नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट होणारी चटपटीत अशी तोंडलीची भाजी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर तोंडली घेतली आहे. ही तोंडली मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही तोंडली कापून घेऊ. त्यासाठी मी तोंडलीचे मागचे व पुढचे टोक काढून घेत आहे. आता आपण तोंडलीचे दोन भाग करून घेऊ. अशा प्रकारे मी एका तोंडलीचे 4 भाग करून घेतले आहे. आता आपण अशाच प्रकारे सर्व तोंडली कापून घेऊ. आता आपली संपूर्ण तोंडली कापून झाली आहे. आता भाजी बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या पाकळ्या, चिमूटभर हिंग. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला फक्त 1 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. कांदा खूप जास्त तळायचा नाही, कारण आपण तोंडली टाकल्यानंतर तोंडलीसोबत कांदा पुन्हा एकदा तळला जाईल. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली तोंडली टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून या तोंडलीला 10 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या भाजीमध्ये 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून आमचूर पावडर. तुम्ही येथे आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ही तोंडली चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली तोंडली चांगल्या प्रकारे शिजली आहे का आपण एकदा चेक करून घेऊ. आता आपली तोंडली चांगल्या प्रकारे शिजली आहे. झटपट होणारी चटपटीत अशी तोंडलीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.